केंद्र आणि Tamilnadu सरकारमध्ये तमिळ, हिंदी, इंग्रजी या तीन भाषांच्या अंमलबजावणीवरनं संघर्ष सुरू झालाय. खरं तर हिंदी भाषेवरनं Tamilnaduचा फक्त संघर्ष नाही, तर एक प्रकारचं युद्धच आहे जे बऱ्याच वर्षांपासून सुरू आहे. आता पुन्हा हेच युद्ध पेटण्याचं कारण म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण. भारतातील शैक्षणिक धोरणात स्थानिक भाषेबरोबरच हिंदी आणि इंग्रजी या भाषा अनिवार्य असतील, पण हे Tamilnaduच्या लोकांना मान्य नाहीये. नवीन शैक्षणिक धोरणावरती सही करण्याचं पाप मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन कधीच करणार नाही असं स्टॅलिन यांनी जाहीर करून टाकलंय. तर प्रमुख विरोधी पक्ष AIADMK ने सुद्धा या धोरणाबाबत केंद्रावरती निशाणा साधलाय. त्यांचा विरोध हा हिंदी भाषेला आहे आणि हा हिंदी विरोध हा काय आजकालचा विषय नाहीये, तर त्याला Tamilnaduमध्ये एक मोठा इतिहास राहिलाय. Tamilnadu राज्यामध्ये हिंदी लादणं हा एक अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे आणि 1965 मध्ये द्रमुकने याच मुद्द्यावरनं मोठ्या प्रमाणावरती हिंदी विरोधी आंदोलनाचं नेतृत्व केलेलं. या आंदोलनादरम्यान अनेक तमिळ समर्थक कार्यकर्त्यांनी भाषा लादण्याच्या विरोधात बलिदान दिलं होतं, तर अनेकांनी स्वतःचा जीव सुद्धा दिलेला. पण या सगळ्यांच्या केंद्रस्थानी जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे दक्षिण भारतीयांना हिंदी भाषेचं एवढं वावडं काय? साऊथवाल्यांना इंग्रजी भाषा चालते, तर मग हिंदी भाषेचा एवढा राग काय, असा सवाल केला जातोय. याचंच विश्लेषण म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी हिंदीला अधिकृत भाषा बनवण्याचा उपक्रम पहिल्यांदा 1928च्या सुमारास सुरू झाला. मोतीलाल नेहरूंनी याबाबत पुढाकार घेतला होता, पण त्यांना अपेक्षित असा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि म्हणून त्यांनी हा प्रयत्न बाजूला ठेवला. पुन्हा 10 वर्षानंतर म्हणजेच 1937 साली दक्षिण भारतात हिंदीवरनं वाद सुरू झाला, जेव्हा Tamilnaduचे मुख्यमंत्री राजगोपालाचार्य यांनी Tamilnaduतील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय घेतला. इतरांमध्ये दक्षिण भारतीयांना मान मिळवून द्यायचा असेल तर आपण हिंदी शिकलोच पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. पण राजाजींच्या याच निर्णयाविरोधात करुणानिधी त्यावेळेस रस्त्यावरती उतरले होते. करुणानिधी यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात पेरियार यांनी सुरू केलेल्या याच हिंदी भाषा विरोधी आंदोलनातनं झाली होती. हे Tamilnaduतलं पहिलं हिंदी विरोधी आंदोलन होतं. या आंदोलनाने Tamilnaduतलं राजकारणच बदलून टाकलं. दक्षिण भारतीयांना हिंदी शिकण्यामध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता आणि म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर घटनेने इंग्रजीऐवजी हिंदी हीच अधिकृत भाषा वापरण्यासाठी 15 वर्षांची मुदत दिली होती. 1962 मध्ये पंडित नेहरूंनी आश्वासन दिलेलं की अधिकृत भाषा विषयक कायदा संसदेत संमत झाला असला तरी इंग्लिश भाषा देखील कायम राहील. जोपर्यंत दक्षिणेतले राज्य हिंदीसाठीच्या बदलाला अनुकूल होत नाहीत तोपर्यंत इंग्लिश भाषा वापरात राहील. जोवर सगळ्या राज्यांचं हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा असावी यावरती एकमत होत नाही तोवर तसं केलं जाणार नाही असं आश्वासन देत नेहरूंनी हा निर्णय 1965 पर्यंत पुढे ढकलला होता.
काही काळासाठी हे प्रकरण शांत होतं, पण 1965 सालची मुदत संपत येताच दक्षिणेतल्या राज्यांमध्ये अस्वस्थता निर्माण होऊ लागली. नंतर लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान बनले. त्यांच्या सरकारने सत्ताग्रहणानंतर लगेचच जाहीर केलं की 15 वर्षांची मुदत पूर्ण होताच लगेचच दुसऱ्याच दिवसापासून हिंदीचा अधिकृत भाषा म्हणून वापर सुरू होईल. लाल बहादूर शास्त्री यांनी हिंदी सक्तीची करण्यासाठी पुढाकार घेतला. हिंदीला राजभाषा म्हणून घोषित करण्यात आलं होतं. पण तमिळनाडूचे मुख्यमंत्री CN Annadurai यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू करून या घोषणेचा विरोध केला. त्यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ सुरू झाली. तमिळनाडू मंत्रिमंडळातल्या 2 मंत्र्यांनी राजीनामे दिले, तरी देखील केंद्रातल्या शास्त्री सरकारने राज्यातल्या मुख्यमंत्री भक्तवत्सलम यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारच्या मदतीने तमिळनाडू राज्यामध्ये त्रैभाषिक 3 भाषा हा फॉर्म्युला लागू केला. यामुळं तमिळनाडूमध्ये संतापाची लाट उसळली. त्यावेळेस अण्णादुराई, पेरियन चक्रवर्ती यांनी विरोध केला. तमिळ नेत्यांनी अशी मागणी केली की त्यांच्यावरती हिंदी भाषा लादली जाऊ नये. दक्षिणेत भाषेला मुद्दा बनवून द्रविड राजकारणाची या ठिकाणी सुरुवात झाली. यातनच दक्षिणेत आंदोलनं झाली. 25 जानेवारी ते 13 फेब्रुवारी पर्यंत राज्यामध्ये अनेकांनी आत्मदहन केलं. पोलिसांवर हल्ले झाले, काहींना जाळण्यात आलं, पोलीस गोळीबारात अनेक लोक ठार झाले, सरकारी मालमत्तेचं नुकसान होऊ लागलं, हजारो लोक तुरुंगात डांबले गेले. पण हिंसा थांबायचे नाव घेत नव्हती. अखेर नाईलाज असतो तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींना झुकावं लागलं आणि शेवटी गृहमंत्री गुलजारीलाल नंदा यांनी आकाशवाणीवरनं निवेदन केलं की पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिलेलं आश्वासन पुन्हा एकदा पाळलं जाईल. त्याप्रमाणे हिंदी बरोबर इंग्रजी भाषेला वापरण्यास सूट देण्यात आली. तमिळनाडूतल्या हिंदी भाषेच्या विरोधात या आंदोलनांमध्ये ऍक्टिव्ह असलेल्या DMK पक्षाला चांगला फायदा झाला आणि केंद्रातील काँग्रेस विरोधात तमिळ जनतेचा रोष इतका वाढला की 1967 मध्ये DMK सत्तेत आली आणि त्यानंतर या राज्यातनं काँग्रेस कायमची हद्दपार झाली. पण पुढं जेव्हा इंदिरा गांधी सत्तेत आल्या तेव्हा त्यांनी हा विषय अतिशय संवेदनशीलपणे हाताळला आणि भाषाविषयक कायदा म्हणजेच 1968 हा नवा कायदा अस्तित्वात आणला. त्यामुळे पुढचं जवळपास अर्धशतक हे आंदोलन कमी अधिक प्रमाणात का होईना शांत झालं. तमिळ ही भारतातील सर्वात जुनी भाषा आहे आणि म्हणूनच तमिळ भाषिकांनी आपल्या गौरवशाली भाषेचा सन्मान केला पाहिजे, आपली समृद्ध तमिळ परंपरा जपली पाहिजे. जर आपण हिंदी बोललो तर काही वर्षांनी आमच्या मातृभाषेला धोका निर्माण होईल. हिंदी भाषा राष्ट्रभाषा झाली तर तो एक प्रकारे उत्तरेतील राज्यांचं दक्षिणेतील राज्यांवर वर्चस्व गाजवण्याचा आणि द्रविडियन संस्कृतीवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, अशी धारणा दक्षिणेतल्या राज्यांची या लोकांची बनत गेली आणि तमिळनाडू जनतेला हिंदीला कधी स्वीकारलं नाही आणि आजही तमिळ लोकांचा हिंदी भाषेला विरोध कायम आहे. 2011च्या जनगणनेनुसार देशातले 43% लोक हिंदीचा वापर प्रथम भाषा म्हणून करतात, तर 30 कोटी जनता हिंदी हे सेकंड लँग्वेज म्हणून व्यवहारात वापर करते. ही साहजिकच आहे की देशात उत्तर आणि दक्षिण या संस्कृतीत काही अधिक प्रमाणात फरक जाणवतो, परंतु संपूर्ण देशाला एका सूत्रात जोडण्याचं सामर्थ्य प्रादेशिक भाषांमध्ये नाहीये, तर हिंदीमध्ये ते आहे असा एक समज एका वर्गाचा आहे, पण तमिळ जनतेला हा समज मान्य नाहीये. पण हेही लक्षात घ्यावं लागेल की दक्षिण भारतीयांचा हिंदीला विरोध नाहीये, तर हिंदी जबरदस्ती लादण्यावरती आक्षेप आहे. त्यामुळे तमिळनाडू जनता हिंदीचा विरोध करते असंही आपण म्हणू शकत नाही. हिंदी भाषा आपल्यावरती लादली, त्यानंतर आपण हिंदीचा स्वीकार केला तर हिंदी लोक येतील, आपल्यावरती राज्य करतील, आपल्या तमिळ भाषेचा आणि संस्कृतीचा ऱ्हास होईल, ही भीती दक्षिण भारतीय लोकांच्या मनात असावी का? त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती बोलली जाणारी हिंदी भाषा दक्षिणेतील विरोधामुळे हिंदी राष्ट्रभाषा होऊ शकलेली नाहीये. पण आता विषय नव्या शैक्षणिक धोरणाचा आहे. या धोरणानुसार स्थानिक भाषेबरोबरच हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा अनिवार्य असतील. पण तमिळनाडूतील द्रमुक सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारण्यासाठी नकार दिलाय. यामुळे केंद्र सरकारने शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी राज्यांना दिलेल्या निधीतील तमिळनाडू राज्याचा वाटा आजही अडवून ठेवलाय. नाक दाबल्यावरती तोंड उघडतं यानुसार निधी अडवल्यामुळे तमिळनाडू सरकार बधेल आणि त्रिभाषा सूत्र मान्य करेल असा केंद्र सरकारचा समज असावा. पण आता हा समज खरा ठरतो की खोटा ठरतो हे येणाऱ्या काळात कळेल. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि सविस्तर माहितीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.